वाह, मस्त शिजलेली आहे. शेपूच्या भाजीचा वास आणि त्यामध्ये टोमॅटो घातल्यामुळे त्या टोमॅटोचा असा आंबूस वास खूप मस्त येतोय. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती की अगदी न चुकता वेळेवर म्हणजेच 12 वाजता आपल्या दररोज रेसिपीचा व्हिडिओ येत असतो. आत्ता श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये खूप सारे सण आहेत. जसं की गेल्या वेळेस तुम्ही बघितलं होतं की नागपंचमीला मी पुरणाचे धिंड बनवले होते आणि आत्ता रक्षाबंधनसाठी मी नारळी भात बनवला होता. अगदी तसंच आता गौरी गणपती सुद्धा येणार आहेत आणि गौरी गणपतीला आपल्याकडे कोण मेथीचा नैवेद्य, मेथी आणि भाकरीचा नैवेद्य असतो, तर कोणाकडे शेपूच्या भाजीचा आणि भाकरीचा नैवेद्य असतो. अगदी तसंच आमच्याकडे शेपूच्या भाजीचा नैवेद्य दाखवला जातो. तर आज मी जी शेपूची भाजी बनवणार आहे ती थोडीशी वेगळ्या पद्धतीत बनवणार आहे. जसं की तुम्ही थंबनेलमध्ये तर पाहिलंच असेल की मी त्याच्यामध्ये टोमॅटो घालून बनवणार आहे. चला तर मग ही थोडी वेगळी रेसिपी आहे, ती शेपूची भाजी टोमॅटो घालून कशी बनवायची आहे आता आपण बघूया. शेपूची भाजी बनवण्यासाठी खूप जास्त साहित्य अजिबात लागत नाही, खूप कमी सामानामध्येच ही भाजी तयार होते. सगळ्यात अगोदर बारीक चिरलेलं शेपू, हिरवी मिरची, लसूण, मीठ. ही जी डाळ आहे ती मी 5 मिनिटापूर्वी भिजत घातली होती. ही मुगाची डाळ आहे. बारीक वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट आणि टोमॅटो. सगळ्यात अगोदर हा जो टोमॅटो आहे तो आत्ता आपण बारीक असं चिरून घ्यायचा आहे. खूप जणांना शेपूच्या भाजीचा वास जो आहे तो अजिबात आवडत नसतो, पण त्याच्यामध्ये जर आपण टोमॅटो घातला तर ती भाजी खूप छान होते. टोमॅटोमुळे भाजीला ना आंबट अशी चव येते, आंबूसपणा लागतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा टोमॅटो आवर्जून घाला, तुम्हाला खूप जास्त आवडेल आणि तुम्ही वारंवार ही शेपूची जी भाजी आहे ती नक्की बनवाल. आता मी टोमॅटो छान बारीक असा लवकरात लवकर चिरून घेते. टोमॅटो बारीक चिरून झालेला आहे. लगेच आपण ही हिरवी मिरची, मीठ आणि लसूण जे आहे ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. मिरची आता आपली छान अशी बारीक झालेली आहे. लगेच आता आपण वाटीत काढून घेणार आहोत. तोपर्यंत मी कढईसुद्धा गरम करायला ठेवलेली आहे. म्हणजे मिरची बारीक केलेली जी वाटीत काढून घेतो तोपर्यंत कढई पण छान गरम होते, तेवढाच आपला वेळसुद्धा वाचतो. कढई छान गरम झालेली आहे. मी ह्याच्यामध्ये थोडंसं आता तेल घालून घेते आणि लगेच आपल्याला या तेलामध्ये ही बारीक वाटलेली हिरवी मिरची होती ती घालून घ्यायची. हिरवी मिरची जोपर्यंत लालसर होत नाही तोपर्यंत तिला छान परतून घ्यायचं आहे. तसं त्याला लालसर व्हायला जास्त वेळ लागत नाही, 1 मिनिट खूप झाला. आणि त्यामध्ये लगेच आपल्याला मग अशी बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो टोमॅटो घालून घ्यायचा. तुम्ही सुद्धा एक वेळा नक्की शेपूच्या भाजीमध्ये टोमॅटो घालून बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. आता ह्याला 2 मिनिट आपण छान परतून घ्यायचं आहे.
मस्त टोमॅटो परतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मग अशी हिरवी मिरची घातली होती, त्यामुळे खूप छान वास येतोय. तुम्हाला जर हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखट घालायचं असेल तरी सुद्धा तुम्ही घालू शकता, पण आमच्या घरी सगळ्यांना हिरवी मिरची घालून बनवलेली शेपूची भाजी खूप आवडते, म्हणून मी हिरवी मिरची घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटसुद्धा त्यामध्ये घालू शकता. आता ही शेपूची भाजी सगळी आपण या कढईमध्ये घालून घ्यायची आणि 2 मिनटं छान मिक्स करून घ्यायची. ही भाजी जसं तुम्ही परतताल तसं हळूहळू कमी होत जाते, त्यामुळे 2 मिनटं फक्त व्यवस्थित मिक्स करताना काळजी घ्यायची, खाली अजिबात पडू द्यायची नाही. आता मी छान 2 मिनटं परतून घेते. तुम्ही बघू शकता 2 मिनिटाच्या नंतर किती कमी झालेली आहे ही भाजी. पालेभाज्यांचं असंच असतं, मेथीचं सुद्धा बऱ्यापैकी आपण जेव्हा मेथी बनवायला घेतो तेव्हा आपल्याला वाटतं की खूप जास्त आहे, पण बनवलं की खूप कमी होते. अगदी आता ही शेपूची भाजी सुद्धा तशीच झालेली आहे. यामध्ये लगेच आपण ही भिजत ठेवलेली मूगडाळ होती ती मूगडाळ घालून घ्यायची. मूगडाळ मग अशी मी तेलामध्ये ह्यासाठी नाही घातली होती की तेलात घातली की ती कडक होते, त्याला लालसर रंग येतो आणि खाताना मग ते दाताखाली येते तर ते बरं नाही वाटत, म्हणून मी ही भाजी आहे ती ही जी मूगडाळ आहे ती भाजी जेव्हा 2 मिनटं परतून झाली त्याच्यानंतरच घालून घेतलेली आहे. आता हे मी व्यवस्थित मिक्स करते आणि लगोलग आपल्याला काय करायचं, हे जे शेंगदाण्याचं कूट होतं ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूटसुद्धा खूप जास्त नाही घालायचं आणि मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स झालं की लगेच आपल्याला अगदी मंद आचेवर ही भाजी 5 मिनटं शिजत ठेवायची, पण झाकून ठेवायची. आता आपण 5 मिनटं त्याची वाट बघूयात. 5 मिनिट झालेले आहेत आणि आता आपण बघूयात की आपली भाजी कशी झालेली आहे ती. वाह, मस्त शिजलेली आहे. शेपूच्या भाजीचा वास आणि त्यामध्ये टोमॅटो घातल्यामुळे त्या टोमॅटोचा असा आंबूस वास खूप मस्त येतोय. मस्त झालेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की टोमॅटो घालून बघा. तर अशा प्रकारे शेपूची भाजी आता आपण आपली तयार आहे. तुम्ही तर बघितलेलीच आहे. या वर्षीचा जो गौरी गणपतीचा नैवेद्य आहे, तुम्ही सुद्धा टोमॅटो घालून ही भाजी नक्की बनवा. तुम्हाला सुद्धा खूप आवडेल, तुमच्या घरच्यांना सुद्धा आवडेल, लहान मुलांना तर प्रचंड आवडेल. आणि तुम्ही बनवलेली ही जी भाजी आहे ती कशी झाली आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि या व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करा, जेणेकरून असेच आगळे वेगळे आणि नवीन रेसिपीचे जे व्हिडिओज येणार आहेत त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल, ते व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये दुपारी 12 वाजता. धन्यवाद.